रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. किशोर वयातच मुलांना मूल्यात्मक मार्गदर्शन मिळावं, ज्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात याच किशोरांनी चैतन्ययुक्त, परोपकारी नवयुवक म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करावं, उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा, या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथामालिका. बिलेच्या घरी दररोज साधू संन्याशांप्रमाणे कितीतरी लोक भिक्षेसाठी येत असत. भिक्षा मागणाऱ्यांना हा छोटासा बिले हाताला जे लागेल ते देऊन टाकीत असे. मग ती वस्तू किती किमतीची आहे, ती कशी आहे याचा कोणताही विचार तो करत नसे. यावरून बिलेची आई त्याला खूप रागावत असे, पण ऐकतो कोण? शेवटी एके दिवशी अतिशय रागावून बिलेच्या आईने त्याला वरच्या मजल्यावर नेलं आणि एका खोलीत बंद करून बाहेरून कडी लावून टाकली. परंतु बिलेसारख्या मुलाला का अशा प्रकारे सहजपणे आवर घालता येतो? बिलेला खोलीत कोंडल्याबरोबर थोड्याच वेळात रस्त्यावरून एक भिकारी भिक्षा मागत जाऊ लागला. बिलेला वाटलं की हा बिचारा गरीब भिक्षा मागतोय, तर त्याला आपण काहीतरी द्यायला हवं, पण काय द्यावं? त्याने चारी बाजूला नजर फिरवून पाहिलं तर त्याची दृष्टी आईच्या कपड्यांच्या पेटीकडे गेली. विशेष म्हणजे त्या पेटीला कुलूपही नव्हतं. मग काय, बिलेने ताबडतोब ती पेटी उघडली आणि त्यातून एक किमती मूल्यवान अशी शाल बाहेर काढली आणि अहो बाबा हे घ्या असं म्हणत त्या भिकाऱ्याला हाक मारून तो जेव्हा खिडकीखाली आला तेव्हा त्याच्याकडे भिरकावली. तो छोटा भिकारी मुलाचा तो दयाळूपणा पाहून अतिशय आनंदित झाला. पुढे मोठं झाल्यावर याच नरेंद्राने संन्यास घेऊन आपलं सगळं जीवन त्या शालीप्रमाणे समाजाला देऊन टाकलं. गरिबांचं दुःख त्याला कधीच पाहवत नसे आणि त्यांची स्थिती सुधारण्यासाठी आपण काय करू शकू याचा तो सदैव विचारच करीत असे.